शांततेत मतदान सुरू होतं. अचानक एक माथेफिरू तरुण आला आणि EVM मशीनच फोडलं. विशेष म्हणजे या EVMमध्ये काही प्रमाणात मतदान झालेलं होतं. हा प्रकार नांदेडमध्ये घडला आणि राज्यभरात चर्चा झाली. रामतीर्थ मतदान केंद्रावर एका माथेफिरू तरुणाने कुऱ्हाडीच्या सहाय्याने EVM machine फोडण्याचा प्रयत्न केला. यावेळी मतदान केंद्रावर उपस्थित नागरिक आणि पोलीस कर्मचाऱ्यांनी या तरुणाला ताब्यात घेतलं. मात्र त्यामुळे मतदान केंद्रावर काही प्रमाणात नुकसान झालं, गोंधळ देखील झाला आणि वेळही वाया गेला. EVM मशीनचं नुकसान झालं असलं तरी त्यात झालेलं मतदान हे सुरक्षित आहे. त्यानंतर मतदान प्रक्रिया देखील सुरळीत पार पडली.
लोकसभा मतदारसंघातील रामतीर्थ पोलिंग स्टेशन आहे, देगलूर विधानसभा अंतर्गत येतं. त्या ठिकाणी एका व्यक्तीने EVM VVPAT machine damage करण्याचा प्रयत्न केला. या प्रयत्नामध्ये बॅलेट युनिटला क्षती झालेली आहे आणि VVPATचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे. मात्र कंट्रोल युनिट सेफ आहे आणि VVPATच्या ज्या चिट्स असतात, स्लिप्स, त्यासुद्धा सेफ आहेत. आपण त्या ठिकाणी तातडीने प्रोटोकॉलनुसार मशीन चेंज करून त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्यूम झालेलं आहे. त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावासुद्धा घेत आहोत. याविषयी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली आहे.
सर, कोण होता हा व्यक्ती, काय कारण याचं काही प्राथमिक?
त्याचा डिटेल पोलीस रिपोर्ट आम्ही थोड्या वेळात आपल्याकडे शेअर करतो.
सर, ज्या मशीनला डॅमेज करण्यात आलंय त्या मशीनवरती झालेलं वोटिंगला काही?
नाही, तो डेटा पूर्ण रिट्रायबल आहे. तो डेटा आपण सेव्ह करून ठेवतो आणि त्या मशीन सील करून आपण संध्याकाळी सगळ्या मशीनसोबत घेऊन येणार. त्यामुळे तिथला कुठलाही डेटा लॉस झालेला नाही. मतदान प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे. कुठल्याही अफवेवर किंवा गैरसमजावर आपण कृपया कोणी विश्वास ठेवू नका.
झालेल्या प्रकारानंतर याची चर्चा रंगली. मात्र मतदान सुरक्षित असल्यामुळे सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. त्यानंतर मतदान प्रक्रिया सुरळीत पार पडली असून नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन जिल्हाधिकाऱ्याकडून करण्यात आलेले आहे. या घटनेविषयी तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, आठवणीने सबस्क्राईब करा.